नमस्कार, आपण आलेलो आहे भुसे ग्रामपालिका ग्रामसेवक साहेब तसेच चांदोरी गावचे आदर्श व्यक्तिमत्व श्री मते साहेब यांच्या घरी. तर आज श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी 87 न्यूज चॅनलचा कॅमेरा या ठिकाणी आलेला आहे. तर आपण ही संकल्पना मते मॅडम यांच्या मनामध्ये कशी रुजली त्या त्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया.
मी ना आई वडिलांकडून, म्हणजे आई आजी बसवत होते, आईने आजीने आईला दिले, आईने मला दिलेले आहे. त्यांच्यापासून खूप समाधान वगैरे वाटते. मी घरात आल्यानंतर एक धार्मिक कार्यक्रम होतो, मैत्रिणी सर्वजण एक करत राहतात. लक्ष्मी आपल्या घरात सोन्याच्या पावलाने येत राहतात, त्या आनंदी आनंदी राहतात सर्व महिला. सर्व म्हणजे सर्व कामात मला एक मदत करत राहतात सर्व महिला आणि घरात एकदम आनंदी वातावरण राहतं. आणि जेवणाचा कार्यक्रम उद्या राहतो. आज पहिल्या दिवशी त्यांचं आगमन राहतं, उद्या जेवण, तिसऱ्या दिवशी आमच्या इथं पाठ पण राहणार आहे.
अच्छा. साहेब, काय सांगाल याबद्दल?
याबद्दल आमच्या सौडी जे सांगितले तेच बरोबर आहे.
ताई, गौरी गणपतीच्या सणाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आमच्या आई वडिलांकडनं, सॉरी, ते
आमच्या वहिनीच्या
वहिनीच्या माहेरकडनं लक्ष्मी दिलेलं आहे. तर आमच्या वहिनीने तिने का संस्कृती एकदम जपून ठेवलेली आहे आणि ह्या युगामध्ये हल्लीच्या मुलांमध्ये आपल्या म्हणजे त्यांनी का धार्मिक देवाचे कार्य आपल्या याच्यामध्ये यावे म्हणून ते ही ही का परंपरा पुढे चालू त्यांनी का चालू ठेवतात.
परंपरा पुढे
उदय, तुला काय वाटतं याबद्दल?
या नव्या नव्या पिढीला असं डेकोरेशन नवीन नवीन सर्व ते करता आलं पाहिजे. यातून मम्मीकडून आम्ही आदर्श घेतला, हे असं बसवायचं डेकोरेशन नवीन नवीन हे करायचं.
ताई, गौरी गणपती सणाबद्दल काय माहिती द्याल?
आम्ही आमच्या चांदोरी परिसरात गणपती गौरीचे कार्यक्रम मोठ्या उत्साहाने करतो.
आम्ही सगळे इथे सहभागी होतो.
आम्ही सर्व सहभागी होतो, मैत्रिणी, सर्व मैत्रिणी.
सगळे मिळून कार्यक्रम आम्ही तो उत्सव आणतो.
याचा पाठीमागचा उद्देश काय होता तुमचा? आता बाप्पाचं डेकोरेशन खूप भारी आहे, परंतु गौरी गणपती आताच्या तरुण पिढीला काय मार्गदर्शन कराल?
भावी पिढींनी ते पुन्हा चालू ठेवणे, म्हणजे हा उत्सव चालूच ठेवावा. त्यासाठी आम्ही हा उत्सव साजरा करतो. आत्ताची मुलं काही करत राहत नाही ना.
बरोबर आहे.
आताची जी पिढी करते ती पुढच्या मुलांनी पण केली पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे मुलांनी पण.